म्हटलंय की बुवा जात आणि पैसा पाहून तिथे अ, उमेदवारी बदलण्यात आली आणि आपलाही उमेदवार तिथे उभा आहे, आपण कसं बघताय या सगळ्याकडे?
आता भाजपचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याचा जात आणि कशामुळे विना उमेदवारी बदलली मला माहिती नाही, परंतु त्या ठिकाणी मला जरा वाईट वाटलं, खेद वाटतो आणि मला सुनील काळेंची कीव करावीशी वाटते, कारण तो जुना कार्यकर्ता आहे. मीच त्याला पुढे आणलेलं होतं, मीच त्याला नोकरीलाही लावलेलं होतं, मीच त्या कालखंडामध्ये बरेचसे कामं त्याला मार्गी लागलं. अशा प्रामाणिक कार्यकर्त्याचे हे हाल होत आहे की गल्लोगल्ली हंडा घेऊन फिरावं लागतं, गल्लोगल्ली आक्रोश करावा लागतो, याचं मला दुःख वाटतं.
व दुसरा प्रश्न असा आहे की बावनकुळे यांनी एका प्रचार सभेमध्ये सांगितलं कार्यकर्त्यांना की आमचे लाडकी बहीण उन्हामध्ये बसताय, थोडा मंडप जास्त लावा, निवडणूक आयोगाला हिशोब देण्यासाठी आम्ही बसले, असं त्यांनी वक्तव्य केलं होतं बावनकुळे.
याच्यावरून हे लक्षात येतं की निवडणूक आयोगावर किती मोठा दबाव असेल, कारण अशा स्वरूपाचे बावनकुळे साहेब ज्या ठिकाणी वक्तव्य करतात त्याचा अर्थ असा आहे की तुम्ही कुछ तुम कुछ भी करो, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
या संदर्भ या संदर्भातली स्टेटमेंट अजित पवारांनी दिलं आहे की मी निधी दे देईल बुवा, पण त्यासाठी तुम्हाला मतं द्यावे लागतील.
हं?
मी निधी देईल, पण त्यासाठी तुम्हाला मतं द्यावं लागतील.
राष्ट्रवादी घड्याळवरून चिन्ह आमचे उमेदवार निवडून आणा तर मी तुम्हाला विकासासाठी निधी देऊ असं.
हा,
अजित पवारांचं.
माननीय अजित पवारांनी जे वक्तव्य केलं ते अत्यंत दुर्दैवी आहे. निधी हा काही तुमचा घरचा निधी नाही, काही ती आपली वडिलोपार्जित इस्टेट नाही आहे. जनतेचा पैसा आहे, तो समान तत्वानं वाटप करावं असं तुम्ही शतप शपथ घेतलेली आहे आणि त्यामुळे कुणाशी भेदभाव करणार नाही असं त्या शपथेमध्ये तुम्ही म्हटलेलं आहे. त्यामुळे मला प मतं दिले तरच मी निधी येईल हे वक्तव्य चुकीचं आहे.
हो, दुसरा बारामतीमध्ये शरद पवार आणि आपला अजित पवार यांची युतीमध्ये आठ नगरसेवक निवडून आले बिनविरोध.
अरे आता.